अनंत विचार आपले स्वागत नमस्कार रामकृष्ण हरी श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या मंदिरामध्ये तुळशी अर्चन पूजा या सकाळी दुपारी आणि संध्याकाळी अशा तीन वेळेस होत असतात या तुळशी अर्चन पूजेच्या वेळेस जे काही आपण मंत्र पठण करत असतो स्तोत्र असतात ते सर्व संस्कृत भाषेतून असतात सुरुवातीला आपण आचमन करतो त्यानंतर संकल्प पूजा करतो त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी मातेचं स्मरण आणि त्यानंतर विष्णू नाम म्हणत असतो हे सर्व जे काही करत असतो आपण ते संस्कृत या भाषेतून करत असतो परंतु तुळशी पूजा सुरू होण्यापूर्वी जी आपण या सर्व गोष्टीची माहिती देत असतो ती आपण प्राधान्याने मराठीतून देत असतो परंतु जी आता तक्रार प्राप्त झालेली आहे नऊ ऑगस्ट रोजी हिंदीतून पूजा घातल्याची जे तक्रार आहे तर हिंदीतून कुठलीही पूजा होत नाही पूजा ह्या सर्व मराठी आणि संस्कृत या भाषेतूनच होतात परंतु फक्त जी माहिती सांगितली जाते ती प्राधान्याने मराठी आणि त्यानंतर जर समजलं नाही कुणाला परभाषिक परप्रांतीय जर भाविक असतील तर, तर त्यांना हिंदी भाषेतून आपण त्या ठिकाणी माहिती सांगत असतो तर निश्चितच त्यांनी केलेली तक्रार सुद्धा मंदिर समितीने गांभर्याने घेतलेली आहे मंदिरामध्ये हे पांडुरंग भगवान पांडुरंग हे महाराष्ट्राचं दैवत आहे आणि या ठिकाणी प्राधान्याने मराठीचाच वापर केला जातो परंतु पंढरपूरचे भाविक हे परराज्यातून दुसऱ्या देशातून सुद्धा येत असतात त्यामुळे त्यांना समजेल त्या भाषेत सुद्धा आपण माहिती देत असतो निश्चितच या घटनेची मंदिरे समितीने गांभीर्याने दखल घेतलेली आहे